नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी, पप्पा आणि शिवतेज आलो होतो आमच्या तुकाई मातेचे मंदिर धुण्यासाठी. उद्यापासून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घटस्थापना होणार आहे आणि यापुढील पूर्ण नऊ दिवस आता नवरात्री साजरी होणार आहे आणि या नऊ दिवसामध्ये आपण देवांना पूजू शकत नाही. यामुळे आम्ही सकाळीच या मंदिराची स्वच्छता करण्यासाठी आलो होतो. आपल्याला या मंदिराला धुवून सुमारे सात ते आठ महिने झाले होते आणि मी तो व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिलाच असेल. घरातील एकाही कामाला हात न लावणारा शिवतेज आज मंदिरामधील फरशी मात्र ब्रशने एकदम चकचकीत करत होता. आम्ही घरामधून येतानाच या बादलीमध्ये खूप सारी निरमा पावडर ओतून आणली होती आणि हिचा वापर आम्हाला फरशी धुण्यामध्ये खूप झाला. आणि यानंतर सुरू झाले या मंदिराचे खूप जास्त महत्त्वाचे काम, ते म्हणजे तुकाई मातेला अशा प्रकारे हे माजणे लावणे. गावाकडील बहुतेक लोकांना हे माजणे म्हणजे काय हे माहीतच असेल, परंतु ज्यांना माहीत नाही तर हे माजणे खोबऱ्यापासून बनवले जाते. जेव्हा आपण खोबऱ्याला गॅसवर किंवा चुलीवर खूप जास्त भाजतो आणि यानंतर ते माजणे म्हणजेच खोबरे काळे पडते आणि या काळ्या पडलेल्या खोबऱ्याला जर आपण तेलामध्ये थोडे भिजवले किंवा थोडे तेलामध्ये मिक्स केले, त्यानंतर एक गडद काळा कलर निर्माण होतो आणि तोच काळा कलर आम्ही दरवेळेसप्रमाणे यावर्षीसुद्धा घटस्थापनेच्या पूर्वी आमच्या तुकाई मातेला लावतो. आणि शेवटी आता पहा मित्रांनो, या मंदिरामधील सर्व देवी देवतांना आम्ही हे माजणे लावून झालेले आहे. आणि हे माजणे लावल्यानंतर पहा, या माजण्यामध्ये असलेल्या तेलामुळे आता हे लांबूनच खूप जास्त सूर्यप्रकाशामुळे चमकत आहे. जशा प्रकारे आम्ही सर्व देवी देवतांना चमकवले त्याच प्रकारे शिवतेजने सुद्धा पहा या फरशीला संपूर्णप्रमाणे घासून घासून सुद्धा चमकून टाकले आहे. यानंतर या मंदिरामधील संपूर्ण घाण पाणी सुद्धा या मंदिराबाहेर आम्ही काढले आहे. आणि शेवटी जाता जाता मी, पप्पा आणि शिवतेजने तुकाई मातेची आरती केली आणि आजच्या आमच्या या दिवसाची एक सुंदर अशी सुरुवात केली. आणि यानंतर मी घेऊन आलो आमच्या म्हशींना ओढ्यावरती पाणी पिण्यासाठी घेऊन. आता तुम्ही या ओढ्याचे पाणी पहा, किती सुंदर आणि शांत दिसत आहे. परंतु काल किंवा परवाच जेव्हा दोन दिवस खूप जास्त जोरदार पाऊस झाला होता तेव्हा या ओढ्याची परिस्थिती मात्र खूप जास्त वेगळी होती. येथे भरपूर प्रमाणात पूर आला होता आणि ओढ्याचे संपूर्ण पाणी खवळले होते आणि संपूर्ण पाण्याचा रंगच बदलला होता. यानंतर आम्ही गेलो आमच्या गावातील घरामध्ये, जेथे आम्ही भैरवनाथ महाराजांची प्राणप्रतिष्ठा केली आहे. हे आहे आमचे जुने घर. हे घर तुम्ही बहुतेक वेळा माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. तर आज या घरामधील संपूर्ण भुईला शेणाने सारवणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दसऱ्याच्या आधी आम्ही या संपूर्ण घराच्या भुईला अशा प्रकारे सारवणार आहोत.
यानंतर चार वाजता आम्ही पुन्हा एकदा आलो आमच्या माळावरती क्रिकेट खेळायला. तर कालच आमचा एक नवीन बॉल हरवला होता, त्यामुळे आज आम्ही पुन्हा एकदा आमच्या गावातील दुकानातूनच हा पुमा कंपनीचा एक नवीन बॉल घेतला आहे. पहा, दरवेळेस आम्ही क्रिकेट खेळताना टीमने खेळतो, परंतु आज आम्ही अशा प्रकारे नंबर पाडून क्रिकेट खेळणार आहोत. याचे हे कारण आहे की आज क्रिकेट खेळायला खूप कमी मुले आलेली आहेत आणि यामुळे आता आम्हाला अशाच प्रकारे नंबर पाडून क्रिकेट खेळावे लागणार आहे. आणि आजचा खेळ संपल्यावरही आम्ही पुन्हा एकदा घेऊन आलो आमच्या मशीनना ओढ्यावरती पाणी प्यायला घेऊन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या एस के बारा व्लॉग्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.